कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला नरक चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. नमस्कार, मी तन्वी सुनी NewsUncut मध्ये आपलं स्वागत करते. एकेकाळी नरकासूर नावाचा राक्षस होता. तो फार बलवान होता आणि तो अत्यंत क्रूरही. त्याने आपल्या पराक्रमाने देव, गंधर्व आणि पृथ्वीवरील लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने अनेक देवांच्या कन्या कैदेत ठेवल्या. त्याच्या अत्याचारामुळे सगळीकडे भयाचं वातावरण पसरलं होतं. देव सगळे भगवान श्रीकृष्णाकडे मदतीसाठी गेले. श्रीकृष्णाने आपल्या पत्नी सत्यभामेच्या मदतीने नरकासुराशी युद्ध केले. युद्ध खूप तीव्र झाले. शेवटी श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राने नरकासुराचा वध केला. नरकासूर मरताना भगवानाला म्हणाला, प्रभू, माझ्या मृत्यूच्या दिवशी जो कोणी स्नान, दान आणि दीपदान करेल त्याला नरक यातना भोगाव्या लागू नयेत. भगवान श्रीकृष्णाने त्याची ही विनंती मान्य केली. म्हणूनच या दिवशी सकाळी लवकर उठून तेल स्नान, उटणे लावून आणि दीप प्रज्वल करणे ही परंपरा आहे. या दिवशी लोक लवकर उठून शरीरावर तेल व उटणे लावतात, सुगंधी स्नान करतात, नवीन कपडे घालतात आणि घराच्या प्रवेशद्वारावर दिवे लावतात. काही ठिकाणी याला अभ्यंग स्नानाचा दिवस असेही म्हटले जाते. या दिवशी केला जाणाऱ्या स्नानाने शरीर व मनातील सर्व अशुद्धी नष्ट होते असे मानले जाते. नरक चतुर्दशी म्हणजे केवळ नरकासुराच्या वधाची आठवण नाही, तर आपल्या जीवनातील अहंकार, वाईट विचार आणि वाईट कर्माचा नाश करून प्रकाश, शांती आणि सद्गुणांचा स्वीकार करण्याचा दिवस आहे. जसा श्रीकृष्णाने नरकासुराचा अंत करून पृथ्वीवर प्रकाश आणला, तसाच आपणही आपल्या मनातील राग, मत्सर, द्वेष आणि नकारात्मकतेचा नाश करून प्रेम, आनंद आणि प्रकाश पसरवूया. अंधारावर प्रकाशाचा विजय, वाईटावर चांगुलपणाचा जय. शुभ नरक चतुर्दशी. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.